दिलेले आहेत, काय?
मी दरवर्षी छठ पूजेच्या निमित्ताने या ठिकाणी येत असतो आणि मोठ्या प्रमाणात आमचे सर्व बंधू भगिनी छठ पूजा करण्याकरता या ठिकाणी येतात, सूर्यदेवाला अर्घ्य देतात आणि सूर्याची उपासना करतात. एक फार मोठं पर्व आहे. विशेषतः आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्यनारायणाला फार महत्व आहे, कारण असीम ऊर्जेचा अधिपती आमचं सूर्यनारायण देव आहेत आणि म्हणून सूर्यदेवाची पूजा आणि षष्ठी माईची पूजा ही या ठिकाणी केली जाते. मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी येतात. दोन हजार चौदा नंतर आम्ही हा प्रयत्न केला की या ठिकाणी लोकांना वेगवेगळ्या सोयी द्यायच्या. त्या सोयी आता महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही उपलब्ध करून देतो आणि त्यामुळे अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी छठ पूजा ही पार पाडली जाते.